यानंतर पाहणार आहोत दुसरी महत्त्वाची बातमी. शरद कळसकरचा ताबा सीबीआयकडे देण्यासाठी मुंबई सत्र न्यायालयानं नकार दिलाय. सीबीआयचा अर्ज हा कायदेशीरदृष्ट्या योग्य नसल्याचं म्हणत सत्र न्यायालयानं सीबीआयच्या कार्यपद्धतीवरच ताशेरे ओढलेत. कळसकरचा ताबा सध्या एटीएसकडे आहे, तो सीबीआयला हवा होता. त्याबाबत एटीएसनं कोर्टात विरोधही दर्शवला होता. त्यावर सुनावणी घेताना कोर्टानं सीबीआयवर टीका केली आहे. अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. विवेक, कोर्टामध्ये नेमकं काय झालं, कोर्टानं काय सुनावलं सीबीआयला?
एखादा आरोपी एखाद्या पोलीस कोठडीत असतो तेव्हा दुसऱ्या यंत्रणेच्या पोलीस कोठडीत त्याला देता येत नाही, तेव्हा तो न्यायालयीन कोठडीत असतो तेव्हा त्याचा ताबा मागता येतो. हे कायद्याचा मूलभूत नियम आहे. असं असताना देखील सीबीआयनं काल जेव्हा शरद कळसकरची पोलीस कोठडी एटीएसला देण्यात आली त्याच्यानंतर अर्ज केला आणि त्याच्यामुळे एखादा व्यक्ती जर पोलीस कोठडीत असेल तर दुसऱ्या यंत्रणेकडे तो तपासासाठी किंवा चौकशीसाठी त्याला देता येत नाही. ह्या कायदेशीर बाबीची आठवण कोर्टानं सीबीआयला करून दिली आणि त्यांची दाभोलकर हत्या प्रकरणी शरद कळसकर आणि सचिन अंदूर यांची समोरासमोर बसून चौकशी करण्याची जी मागणी आहे त्याला त्यांनी त्यांचा अर्ज फेटाळलेला आहे. 3 सप्टेंबरला पुन्हा एकदा या सगळ्या आरोपींची नालासोपारा शस्त्रसाठ्यात जे आरोपी आहेत त्यांची पोलीस कोठडी संपेल त्यावेळी cbi अर्ज करू शकतं असं देखील सेशन्स कोर्टाने म्हटलेलं आहे. खरं तर शरद कळसकरला पुणे कोर्टाने 23 ऑगस्ट रोजीच प्रोडक्शन वॉरंट बजावलेलं होतं. असं असताना देखील सीबीआयनं 5 दिवस घालवले आणि कायदेशीर दृष्ट्या न बसणारी मागणी केली असल्यामुळे सेशन्स कोर्टानं त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे.
अगदी धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.